हाँ, हमारे एम एल ए साहब भी दो चार है. हमारे मन में, किसी के भी मन में ये ख्वाहिश नहीं है कि हम वहाँ कुर्सी पे जाके बैठे. हमारे मुख्य नेता एकनाथ शिंदे साहब ही इस पद पे बैठना चाहिए, ये हमारी सबकी इच्छा है. ये हम सब ने, हम जो मंत्री थे वो मंत्रीगण ने, सब एम एल ए लोगों ने कल साहब को जाके मिल के बोला है कि साहब आपको रिक्वेस्ट है कि आपको उप मुख्यमंत्री पद लेना चाहिए, आपको उप मुख्यमंत्री होना चाहिए. और हमको विश्वास है सबको कि अभी आधा एक घंटे में साहब इसका सकारात्मक विचार करेंगे और हमारी ख्वाहिश पूरी करेंगे.
आपल्याबरोबर भाजपचे नेते प्रवीण दरेकर आहेत, त्यांच्याशी बोलूया. प्रवीणजी, अजूनही उदय सामंतांची पत्रकार परिषद सुरू आहे, पण त्यांनी एक मोठं वाक्य घे म्हटलंय की उपमुख्यमंत्री पदाची शपथ जर शिंदेंनी घेतली नाही तर आम्हीही मंत्रिपदाची शपथ घेणार नाही. तुम्ही काय सांगाल?
नाही, त्यांची भूमिका त्यांच्या पक्षाच्या दृष्टीनं बरोबर आहे. जर नेताच आपला त्या ठिकाणी शपथ घेणार नसेल तर त्या ठिकाणी त्यांच्या शिलेदारांनी शपथ घेणं हे कुठल्याच नैतिकतेत त्या ठिकाणी बसत नाही.
हम्म हम्म
परंतु मला वाटतं अशा प्रकारची वेळच येणार नाहीये, कारण शिंदे साहेब यांना विनंती त्या ठिकाणी देवेंद्रजींनी केलेली आहे.
हम्म
पक्षाच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या दृष्टीनं शिंदे साहेबांनी स्वतःपेक्षा महाराष्ट्राचा त्या ठिकाणी नेहमी विचार केलेला आहे.
बरोबर.
काल पण पत्रकार परिषदेत राजभवनावर बोलत असताना मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्राला काय मिळतंय हे महत्त्वाचं त्या ठिकाणी आहे.
हो हम्म
आता मला वाटतं काही क्षण उरलेले आहेत.
हम्म हम्म
आता बातम्या जो तो आपापल्या पद्धतीनं मीडियाला त्या ठिकाणी देतोय, परंतु मला वाटतं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री राहतील अशा प्रकारची महाराष्ट्रातील जनतेला अपेक्षा आहे आणि तेच महाराष्ट्राच्या
जी काल कालचा कालचा ज्या पत्रकार परिषदेचा तुम्ही उल्लेख करतात, आपण देखील तिथे होतात. कालच असं बोलणं झालं होतं आणि स्वतः शिंदे साहेब म्हणाले होते की संध्याकाळपर्यंत मी हे स्पष्ट करतो, माझा निर्णय काय आहे. पण काल सुद्धा काही बोलणी होऊ शकली नाहीत का? किंबहुना फडणवीस साहेब तिकडे वर्षावर सुद्धा गेलेले होते त्यांना भेटायला.
नाही, मला वाटतं आता शेवटी माझ्या बोलण्यावर किंवा भूमिकेवर त्या ठिकाणी या त्यांची भूमिका काय असेल ते ठरणार नाही. शेवटी शिंदे साहेबच त्यांची भूमिका त्या ठिकाणी ठरवणार आहेत. पण मला असं वाटतं किंवा महाराष्ट्रातील जनतेला असं वाटतं या तिघांनी एकत्रितपणे महाराष्ट्राच्या हितासाठी या ठिकाणी महायुती म्हणून काम करणं अपेक्षित आहे. आणि शिंदे साहेबांनी आयुष्यभर त्या ठिकाणी स्वतःपेक्षा जनतेचा आणि महाराष्ट्राचा विचार केलाय आणि म्हणून ते टीका हो, मी काम करत राहणार.
हम्म हम्म
त्या ठिकाणी कोणी काही बोललो, मला काय मिळालं त्यापेक्षा महाराष्ट्राला मी काय देऊ शकतो. आणि अशा मानसिकतेची लोक ही स्वतःच्या पलीकडे जाऊन समाजाचा विचार करतात, महाराष्ट्राचा विचार करतात आणि त्यामुळे जे महाराष्ट्राला हवंय, कारण महाराष्ट्राने तुम्हाला भरभरून दिलं, आम्हाला भरभरून दिलं.
बर नक्की नक्की म्हणजे म्हणजेच तुम्हाला असं म्हणायचं की अशी वेळच येणार नाही. आपण बघतोय udaysamant बोलतायत, त्याचं थेट प्रक्षेपण पुन्हा बघूया.
निमंत्रण पत्रिकेच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री होणारे देवेंद्रजी असतील, माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या संदर्भात ज्यावेळी बैठकीला बसले होते त्या बैठकीला मी देखील होतो. पासेस हे प्रत्येक पक्षानं छापावे, त्याची नोंद पोलीस स्टेशनला करावी आणि आपापल्या कार्यकर्त्यांना जे इच्छुक आहेत त्यांना आणावं, हा निर्णय झालेला होता. त्याच्यामुळं एन सी पीनं जे छापलेले आहेत त्याच्यामध्ये जर अजितदादांचं नाव टाकलेलं आहे आणि आम्ही हा फॉर्मॅट शासनाचा फॉर्मॅट म्हणून वापरलेला आहे. बघा तुम्ही, शिवसेनेनं जी निमंत्रण पत्रिका छापलेली आहे शासनाचा फॉर्मॅट आहे. त्याच्यामुळे एन सी पीने असं केलं, आम्ही असं काय केलं नाही, याच्याबद्दल काही मला अर्थ आहे असं वाटत नाही. आम्ही जी निमंत्रण पत्रिका छापली ही शासनाच्या फॉर्मॅटमध्ये छापली आणि ती आम्ही आमच्या शिवसैनिकांना वितरित केलेली आहे.
नाही, तुमच्याकडनं राज्यपालांना पत्र गेलंय का शिंदे साहेबांच्या नावाचं?
सर, एकनाथ शिंदे शपथ घेणार की नाही हे किती वेळात कळेल?
तुमच्याकडनं पत्र गेलंय का राज्यपालांना शिंदे साहेबांच्या नावाचं?
सामंत साहेब.
आम्ही सगळ्यांनी मिळून आणि सगळ्यांच्या वतीनं मी सांगितलं की याचा निर्णय एक तासाभरामध्ये होईल आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे सगळ्यांना, ही प्रेशर टॅक्टिस नाही. आम्ही सगळे साहेबांबरोबर काम करतो, आम्ही साहेबांना जवळून ओळखतो, त्यांच्या भावना आम्ही ओळखू शकतो, ते किती संवेदनशील आहेत हे आमच्यापेक्षा दुसरं कोणी ओळखू शकणार नाही. त्याच्यामुळं ते काल जे आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, सगळ्यांनी चर्चा केलेली आहे, त्याचा सन्मानपूर्वक विचार करतील आणि ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
उदय जी, इतना वक्त क्यों लग रहा है?
पण काही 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 काही
मुख्यमंत्री इतना माहौल क्यों बना रहे हैं? इतना वक्त क्यों लग रहा है? दो घंटे से तीन घंटे का वक्त बचा है, पांच बजे शपथ ग्रहण हो रहा है, अभी तक आप लोग डिसाइड नहीं कर पा रहे हैं कि मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री का शपथ होना है।
नहीं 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 पार्टी में क्या करना है क्या नहीं करना है ये सब बैठ के हम तय करते हैं और बाद में शिंदे साहब को हमने बताया है, हमने बोला है कि आप ही उप मुख्यमंत्री होना चाहिए.
हम्म.
अभी ठीक है, हो जाएगा ना, एक
सर,
काही अंतर्गत
एक घंटे में हो जाएगा.
प्रेशर
तीन
अंतर्गत
पॉलिटिक्स प्रेशर पॉलिटिक्स की बात कही जा रही है।
ही शपथ लेंगे, उसके अलावा और भी पोर्टफोलियोज और भी मिनिस्टर्स क्या शपथ लेंगे या सिर्फ तीन ही ये जो है शपथ लेने वाले हैं? इसकी कोई जानकारी?
अभी तो चौथा कौन लेने वाला है किसको भी पता नहीं है. अगर
अंतर्गत
नाही नाही
आपको
अंतर्गत
उदयजी
अगर आपको
सर, आप लोगों का क्या स्टैंड है? आप मंत्री पद की शपथ लेंगे अगर सीएम नहीं बनते, डीसीएम नहीं बनते तो?
उदयजी उदयजी जर कॅबिनेटमध्ये एकनाथ शिंदे नसतील तर जे अन्य आमदार आहेत ते सुद्धा एकनाथ शिंदेसारखी काही मोठी भूमिका घेऊ शकतात का?
नाही नाही एक पहिले लक्षात घ्या की ही आमची भावना आहे स्पष्ट. आपण थोडंफार प्रत्येक गोष्टीमध्ये राजकीयदृष्ट्या बघण्यापेक्षा थोडं इमोशनली देखील बघणं गरजेचं आहे, थोडं भावनिक देखील बघणं गरजेचं आहे. आमची जी अटॅचमेंट शिंदे साहेबांबरोबर आहे ही पक्ष म्हणून नक्की आहे, परंतु फॅमिली मेंबर म्हणून देखील आहे. आम्ही कुटुंब म्हणून काम करतो आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की या सगळ्या सिस्टीममध्ये जर एकनाथ शिंदे साहेब राहणार नसतील तर आम्ही तरी त्या सिस्टीममध्ये राहून काय उपयोगाचं आहे.
अच्छा, म्हणजे स्पेसिफिक आहे की कॅबिनेटमध्ये जर ते नसतील तर कोणीही आमदार कॅबिनेटमध्ये नसेल.
आमची आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही आम्ही आमची भूमिका स्पष्ट शिंदे साहेबांना सांगितलेली आहे, जाहीरपणानं देखील सांगतो. त्याच्यामुळं या सगळ्या आमच्या मागणीचा विचार माननीय शिंदे साहेब नक्की करतील याची पूर्ण खात्री आहे.
सर, हेच हिंदीमध्ये बोला ना सर, हेच हिंदीमध्ये, हेच हिंदीमध्ये.
सर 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 एकदा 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 परत क्लिअर करतो.
यही यही हिंदी में बोलिए सर.
जर एकनाथ शिंदेनी उपमुख्यमंत्रीपद घेतलं नाही तर तुमच्यापैकी एकही आमदार कॅबिनेटमध्ये जाणार नाही.
आम्ही नकारात्मक विचार करतच नाही. आम्ही जी केलेली शिंदे साहेबांकडे मागणी आहे त्याचा तंतोतंत विचार शिंदे साहेब करतील आणि शिंदे साहेब साडेपाच वाजता आमच्या सगळ्यांचा आग्रह, शिवसैनिकांचा आग्रह म्हणून उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील याची पूर्ण खात्री या ठिकाणी
नाही, पण हे हे सगळं राजभवनलाही कळवावं लागेल, तर राजभवनला कधी संपर्क केला जाईल?
सर, ये हिंदी में बोलिए, ये हिंदी में बोल दीजिए सर एक बार.
मला असं वाटतं की वर्षापासून राजभवन हे दोन किलोमीटर आहे, म्हणजे तसं जर ट्रॅफिक असेल तर पाच मिनटं आणि ट्रॅफिक नसेल तर दोन मिनटं. त्याच्यामुळे ते ताबडतोब कळवल्यानंतर आम्ही परत तुमच्याशी चर्चा करून आम्ही सांगू की तुम्हाला अपेक्षित असलेली जी माहिती आहे, जे पत्र आहे ते राजभवनावर गेलेलं आहे.
सर, इतर मंत्र्यांचा शपथविधी कधी होईल? कारण आता आपण जर बघितलं तर पहिला शपथविधी लांबतोय, अनेक जण इच्छुक आहे आणि महाराष्ट्राला देखील सरकार आणि निर्णय घेणं गरजेचं आहे. इतर मंत्र्यांचा शपथविधी कधी होईल?
मला असं वाटतं की आपण जो शपथविधी लांबतोय असं म्हणतो, दोन हजार चारपासून आपण जर ज्या ज्यावेळी मंत्रिमंडळ स्थापन झाली त्याचा कालावधी बघितला तर तो दहा ते पंधरा दिवसाचाच आहे. परंतु जो ऐतिहासिक कालावधी लागला, ऐतिहासिक आमदार हॉटेलमध्ये ठेवून बिवून सगळं छत्तीस अडतीस दिवस जे काय लागले त्याचा म्हणजे तुमचा सन्मान ठेवून सांगतो, त्याचा उल्लेख आपण कधीच करत नाही. जे मॅन्डेट शिवसेना भाजपला दिलं होतं एकशे सहासष्ट आमदारांचं, ते बाजूला ठेवून पस्तीस दिवस छत्तीस दिवस सगळी यंत्रणा थांबवून त्यावेळी राष्ट्रपती राजवट देखील लागलेली होती. स्वतःच्या मुख्यमंत्रीपदासाठी त्यावेळची तत्कालीन आमचे प्रमुख हे काँग्रेसबरोबर गेले आणि मग सरकार स्थापन झाले. हा देखील महाराष्ट्राचा राजकीय इतिहास आहे, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की ठीक आहे, चर्चेमध्ये काही गोष्टी पाठीपुढे होत असतात. आम्हाला जे मतदारांनी कौल दिलेला आहे त्याचा आम्हाला सन्मान आहे आणि सन्मानपूर्वक तिन्ही आमचे नेते सरकारमध्ये काम करून त्यांना पुन्हा एकदा विकासात्मक विश्वास देतील याची पूर्ण खात्री आम्हाला सगळ्यांना.
सर, एक हिंदी प्रश्न है कि आपने कहा कि अगर एकनाथ शिंदे जी डेप्यूटी सीएम पद नहीं लेते तो हमारे में से कोई शपथ नहीं लेगा, कोई भी कैबिनेट की, इसके बारे में थोड़ा खुलकर बताइए.
नहीं, ये तो कल हमने सबने एकनाथ शिंदे साहब को बताया है, हमने रिक्वेस्ट की है और हम इसमें निगेटिविटी नहीं देखते. हमको पूरा विश्वास है कि एकनाथ शिंदे साहब के पास जो हमने मांग की है वो हमारी मांग सिर्फ हमारे एम एल ए लोगों की नहीं है, हमारे पूरे महाराष्ट्र के जो शिवसैनिक हैं उनकी भी ही मांग है और ये मांग वो पूरा करेंगे, हमको विश्वास है.
सर, क्या मांग है? थोड़ा स्पेसिफिक बता देंगे, थोड़ा स्पेसिफिक.
हाँ, थोड़ा स्पेसिफिक.
आप लोग क्या आप कैबिनेट में शामिल होंगे?
सत्ता में शामिल नहीं होंगे, सत्ता में शामिल नहीं होंगे तो आप भी नहीं होंगे, थोड़ा स्पेसिफिक बताइए सर.
मैंने मैंने ये बोला कि हमारी जो भावना थी, जो भावना हमारे मन में थी एकनाथ शिंदे साहब के बारे में, वो कल हमने सब मिलके एकनाथ शिंदे साहब के पास बयान की है और दूसरी उनको रिक्वेस्ट की है कि आप सरकार में रहने चाहिए, आपने उप मुख्यमंत्री पद की शपथ लेनी चाहिए. और ये जो हमने रिक्वेस्ट की है, हमको पूरा विश्वास है कि एकनाथ शिंदे साहब साढ़े पाँच बजे उप मुख्यमंत्री पद की शपथ लेंगे.
सर,
नहीं नहीं,
मंत्रिपदावरून काही अंतर्गत
आपने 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 जो
आप आप आप
अंतर्गत
भावना व्यक्त की है उसमें ऐसा भी कहा है कि खुद कैबिनेट में नहीं होंगे, ऐसा भी कहा है क्या?
खुद कैबिनेट में होंगे.
मैंने बोला ना,
जरा बोला.
मैंने चार बार मैंने चार बार बोला, अभी पांचवी
नहीं, वो लाइन नहीं बोला.
आपने वो लाइन नहीं बोली मराठी में
नहीं, अभी मैं नहीं नहीं
चार लाइन.
आप वो लाइन नहीं बोल रहे सर, जो मराठी में बोला.
अभी अभी देखो मेरे बारे में एक अभी न्यूज़ आई, वो मैं बोला भी नहीं था, तो अभी लाइन क्या लेना चाहिए, लाइन कुछ लाइन कुछ कुछ
सर नहीं, अभी जो जो बोले मराठी में बोले वही हिंदी में.
मराठी में.
जो मराठी में बोला है सर, वही हिंदी में बोल दीजिए हमारी ओर से.
कुछ कुछ लाइन पे जाना चाहिए, ये अभी हमारे ऊपर छोड़ दो ना.
सर, जो हम सवाल पूछ रहे हैं वही आप.
हमने हमने हमारी मन की बात शिंदे साहब के साथ रखी है, पास रखी है कि अगर आप उप मुख्यमंत्री पद की शपथ नहीं लेंगे तो हम भी सरकार, अगर अब कोई भी हमारे एम एल ए को बोलेंगे आप उधर जाके शपथ लो, ये करो, तो हम भी नहीं लेंगे. ये हमारी जो प्रामाणिक भावना है, प्रामाणिक भावना थी, वो हमने शिंदे साहब को बोल दी है. इसलिए मैंने बोला कि हम निगेटिव नहीं देखते, हमने जो मांग की है हमको पूरा विश्वास है कि शाम को एकनाथ शिंदे साहब उप मुख्यमंत्री पद की शपथ लेंगे.
भाजपने काही सेनेचे जे मंत्री आहेत ते वादग्रस्त ठरले, त्यांची नावं नसावीत असं काही सांगितलंय का आणि काही अंतर्गत झालंय का शिवसेनेमध्ये माजी मंत्र्यांचं?
मला तर देवेंद्रजींनी आणि ह्या सगळ्यांनी शपथ घेतल्यानंतर पहिलं निवेदन द्यायचं आहे, हे सूत्र शोधून काढा. हे सूत्र तुमच्यापर्यंत जे येतं, आता ही कुठेही चर्चा नाही, मगाशी खात्यावरची चर्चा ती पण कुठं झालेली नाही, सगळं खेळीमेळीनं चाललेलं आहे. आमची भावना आम्ही शिंदे साहेबांकडे मांडलेली आहे, परंतु अशी अचानक काही काही आता जसं माझ्या बाबतीतली बातमी आली तर पहिली माझी मागणी आता सरकार स्थापन झाल्यानंतर हे राहणार आहे की किती सूत्र, वरिष्ठ सूत्र, वरिष्ठ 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 सूत्र ही सगळी शोधून आम्हाला तर कळली पाहिजेत. व आज आमच्या आजूबाजूला बसलेली तर सूत्र नाही आहेत, तर त्याच्यामुळे
अ, सर, किन किन को निमंत्रण दिया गया है, आपको कुछ पता है इसके बारे में? उद्धव ठाकरे को भी निमंत्रण दिया गया है.
हमने, ये बड़ी बात है, उद्धव ठाकरे पक्ष प्रमुख को निमंत्रण देना नहीं देना वो तो मेरे ख्याल से प्रोटोकॉल वाले देखते हैं, उन्होंने दिया है कि नहीं दिया है मुझको मालूम नहीं. लेकिन हमारी जो पार्टी ओरिएंटेड जो बात है वो हमने शिंदे साहब को बोल दी है और मैं वापस बोल रहा हूँ कि हमको विश्वास है कि एक घंटे में आपको जो न्यूज़ चाहिए वो आपको मिलेगी और ब्रेकिंग मिलेगी.
Thank you sir, thank you.
Yes.
चला.